नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. ज्या अंगणवाडीतून बालकाचे कुपोषण नष्ट करायचे आहे त्याच अंगणवाडीची अवस्था बिकट. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. ग्रामीण भागामध्ये अंगण परिसरात चालली जाणारी माहिती केंद्र म्हणजे अंगणवाडी. या अंगणवाडीतून बालकांचे कुपोषण संपूर्णतः नष्ट करावे हेच मुख्य उद्दिष्ट. मात्र हे उद्दिष्ट ज्या अंगणवाडीमधून पूर्ण करायचे आहे त्याच अंगणवाडीची अवस्था बिकट आहे. अनेक अंगणवाडीचे जागेअभावी व निधीअभावी इमारत बांधकाम झालेले नाहीत. अशा परिस्थितीत जिल्ह्यातील अंगणवाडी डिजिटल होणार काय? एकशे सत्त्याऐंशी इमारती निर्लेखनात. ग्रामीण भागातील एकशे सत्त्याऐंशी इमारती निर्लेखनात आहेत, म्हणजेच नादुरुस्त आहेत. त्यापैकी पन्नास अंगणवाडी केंद्राला मंजुरी मिळाली आहे. मिनी अंगणवाडी केंद्र एकशे नऊपैकी शंभर अंगणवाडी केंद्र भाड्याने आहेत. त्यांना स्वतःची इमारत नाही. अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या सेविका व मदतनीसांच्या समस्या जशा कायम आहेत तशाच अंगणवाडींचीही समस्या सुटलेली नाही. परिणामी अंगणवाडीत शिकणारी बालकेही त्यांच्या हक्कापासून दुरावली जात आहेत. या अंगणवाडीमधून पूरक पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, संदर्भ सेवा, अनौपचारिक पूर्व शालेय शिक्षण व आरोग्य आहार शिक्षण अशी कार्ये अंगणवाडी सेविका व मदतनीसांना करावी लागते. कारण स्थानिक अंगणवाडी ही I C D एसचा आधारशिला आहे. खरं तर I C D S सेवा त्यांच्या केंद्राच्या विशाल नेटवर्कद्वारे पुरवल्या जातात, त्याला अंगणवाडी म्हणतात. नावाप्रमाणेच अंगणवाडी हे एक केंद्र आहे. अंगणवाडी केंद्र सेविका चालवतात आणि मदतनीस त्यांना मदत करतात. अंगणवाडी केंद्रे स्थापन करण्यासाठी सर्वसाधारण मार्गदर्शक तत्त्वे लोकसंख्येच्या निकषावर आधारित आहेत. यात महिला आणि बालकांच्या सर्वांगीण विकासावर अधिक भर दिला जातो. तीन ते सहा वर्षे वयोगटातील बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणे आहे. तसेच माता बालक यांच्या आरोग्य, आहार, कुपोषण व अन्य बाबीकडे लक्ष पुरवणे आदी कार्याचा समावेश अंगणवाडी बालकामध्ये होतो. याशिवाय पालकांना वेळोवेळी मार्गदर्शन करणे, ग्रामीण भागातील महिलांना आहार व आरोग्य याविषयी योग्य मार्गदर्शन करणे हे देखील अंगणवाडीचे मूलभूत कार्य आहे. एवढी कामे या अंगणवाडीतून होत असताना त्यांच्या आधुनिकीकरणाकडे म्हणजेच डिजिटायझेशनकडे वाटचाल होताना दिसून.